मित्रांनो, जर तुमचा वाईट काळ सुरू असेल तर हा उपाय तुमचा वाईट काळ दूर करेल, तुम्हाला वाईट काळातून बाहेर काढेल. हा स्वामींचा उपाय आहे आणि स्वामींचे प्रत्येक उपाय, स्वामींची प्रत्येक सेवा केल्याने आपल्या आयुष्यातील, आपल्या जीवनातील वाईट काळ संपत असतो आणि सोन्यासारखे दिवस आपल्या जीवनात येत असतात. दिवस बदलतात आणि स्वामी ते दिवस बदलून देतात. स्वामी आपल्या जीवनातले सर्व संकट, सर्व दुःख दूर करतात. गरिबी, दरिद्री असेल तर ती सुद्धा स्वामी दूर करतात. आता वाईट काळ काय असतो आणि वाईट काळ माझ्या जीवनात सुरू आहे हे आपण कसं ओळखायचं? तर मित्रांनो, जेव्हा तुमच्या जीवनात तुमच्याकडे पैसा नसेल, तुमची कामं पूर्ण होत नसतील, तुमच्या घरात, तुमच्या परिवारात आजारपण असेल, सारखे एकमेकांचे भांडण होत असतील, वादविवाद होत असतील, एकमेकांचे पटत नसेल किंवा डोक्यावर खूप सारं कर्ज झालेलं असेल, साडेसाती सुरू असेल, संकट, समस्या, दुःख, अडचणींनी तुम्ही चारही बाजूंनी घेरलेले असाल, तुमच्या नात्यात दुरावा असेल, प्रगती होत नसेल, पैसा टिकत नसेल, तर समजून जा तुमचा वाईट काळ सुरू आहे. आणि घाबरू नका. जसं रात्रनंतर दिवस येतो, अंधारानंतर उजेड येतो, तसंच वाईट काळानंतर चांगला काळ सुद्धा येतो. फक्त त्या वाईट काळात आपण हरायला नाही पाहिजे, आपण डगमगायला नाही पाहिजे, आपण खंबीरपणे उभं राहायचं. जे आपण करत आहोत मेहनत ती करत राहायची, चांगला काळ नक्की येतो. आणि ही परीक्षेची वेळ असते, या परीक्षेत आपण उत्तीर्ण होऊन दाखवायचं. परंतु या वाईट काळातून बाहेर निघण्याचा एक अगदी सोपा उपाय आहे, सोपा तोडगा आहे, हे सोपे काम आहे, तुम्ही नक्की करावे. मित्रांनो, तुम्ही स्वामींना शरण जायचं आहे. जवळच्या स्वामींच्या मठात किंवा स्वामींच्या केंद्रात जा, तिथे जाऊन नतमस्तक व्हा, मुजरा करा, स्वामींना नमस्कार करा, स्वामींना प्रार्थना करा. सोबत एक नारळ, पूजेचे नारळ घेऊन जा. ते नारळ तुमच्या दोन्ही हातात घ्या, डोळे बंद करा आणि स्वामींना तुमच्या मनातलं सांगा, तुमची परिस्थिती काय सुरू आहे, तुमच्या जीवनात काय गोंधळ झालेला आहे, तुमच्या जीवनात किती संकट, किती अडचणी, कोणत्या समस्या आहेत ते स्वामींना सांगा. आणि तो नारळ स्वामींच्या समोर, स्वामींच्या पायथ्याशी, स्वामींच्या पायाकडे, चरणाकडे तुम्ही तो नारळ ठेवून द्या. आणि तेव्हापासून, त्या दिवसापासून रोज घरामध्ये सकाळ संध्याकाळ जेव्हा वेळ मिळेल तेव्हा स्वामींचा जप सुरू करा. एक माळ, फक्त एक माळ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बस. आधी तुम्हाला स्वामींना शरण जायचं आहे, स्वामींच्या मठात, स्वामींच्या केंद्रात जाऊन एक नारळ प्रार्थना करून ठेवायचा आहे आणि रोज घरी येऊन जप करायचा.
काही दिवसात चमत्कार घडतो. लिहून घ्या, स्वामींचा चमत्कार घडतो, अनुभव येतो. हजारो लाखो भक्तांना हा अनुभव आलेला आहे. स्वामींची प्रचिती आलेली आहे आणि त्यांचा वाईट काळ, वाईट दिवस हे लगेच संपलेले आहे. हा काळचक्र जेवढा हळू फिरतो, जेव्हा आपण स्वामींना शरण जातो तेव्हा लागलीच दिवस पालटतात, लागलीच आपली वेळ पलटते. म्हणून करून बघा, चमत्कार होतो. श्री स्वामी समर्थ.